मार्गशीर्ष महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला आपण दत्तजयंती साजरी करतो. या दिवशी चौदा डिसेंबरला शनिवारी दत्तजयंती आहे. आहे ही जयंती सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार आपण दत्तजयंती ही चौदा तारखेला साजरी करणार आहोत. पण उपाय तुम्ही चौदा आणि पंधरा या दोन्ही दिवशी करू शकता. बघा, या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती आपण साजरी करतो. त्याचबरोबर या दिवशी केलेले उपायही खूप प्रभावी असतात. असाच मी तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी तुमची कुठलीही कितीही कठीणातली कठीण इच्छा असू देत, त्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. बघा, त्याच्या आधी तर आपल्याला सेवा करायची असते. सकाळी तुम्ही ज्या पद्धतीनं दत्त महाराजांची सेवा करा, त्याचबरोबर लक्ष्मीनारायणाची पूजासुद्धा तुम्हाला करायची असते. तर दिवशी तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे, म्हणजे रविवारी तुम्ही सत्यनारायण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुमचं देवघर स्वच्छ वगैरे करायचं आहे. दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याला पंचामृताने अभिषेक करून धूप, दीप, अगरबत्ती, फूल, त्याचबरोबर तुम्हाला मिठाई वगैरे असा व्यवस्थित पूजा अर्चना तुम्हाला करायची आहे आणि नंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. आता उपाय काय करायचा आहे तो तुम्ही मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर तीन फुलं घ्यायची आहेत. फुलं तुम्हाला पिवळ्या रंगाची घ्यायची आहेत, तुम्ही झेंडूची घेऊ शकता किंवा मग तुम्ही शेवंतीचीही पिवळी फुलं घेऊ शकता. तुम्हाला तीन फुलं घ्यायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पिवळी नसेल तर तुम्ही गुलाबाची तीन फुलं, लाल लाल रंगाच्या गुलाबाची तीन फुलं घेऊ शकता. पण शक्यतोवर मी म्हणेल की तीन फुलं तुम्ही पिवळीच घ्या, ते जास्त चांगलं राहील. त्याचबरोबर तुम्हाला कलावा घ्यायचा आहे. कलावा एवढा घ्यायचा आहे तुम्हाला की जेणेकरून त्या नारळाला तुम्हाला तीन वेळा तो गुंडाळता येईल, अशा पद्धतीने तुम्हाला तो कलावा अंदाजे तुमच्या पद्धतीनं घ्यायचा आहे. आता कलावा नसेल तर तुम्ही साधा पांढरा दोराही घेऊ शकता आणि पण तो पांढरा दोरा तुम्हाला एकेरी घ्यायचा नाही, त्याला सात पदरं करायचे आहेत. सात वेळा तो पदरं करायचे आहेत आणि मग त्या दोऱ्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. पण बघा, तुम्ही कलावा जरी घेतला तरी त्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचंच आहे. आता बघा, तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये कुठेही औदुंबराचं झाड असतंच, तर तुम्हाला सोबत काय काय घेऊन जायचं आहे. एक नारळ घेऊन जायचा आहे, तीन पिवळी फुलं घेऊन जायची आहेत, तीन उदबत्ती म्हणजे अगरबत्ती घेऊन जायची आहे, त्याचबरोबर खडी साखर घेऊन जायची आहे, त्याचबरोबर साधी साखर असते तीसुद्धा तुम्हाला न्यायची आहे, तेलाचा किंवा तुपाचा दिवा तुम्हाला न्यायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून न्यायचं आहे. आता तुम्हाला दत्त महाराजाच्या मंदिरात औदुंबर असेल तर ठीक, किंवा मग आपल्या केंद्राच्या जवळही असतं, तिथे नसेल तर तुम्ही कुठल्याही औदुंबराच्या झाडाखाली गेलात तरीही चालेल. बघा, तुम्हाला आधी औदुंबराला पाणी अर्पण करायचं आहे, तुम्हाला तिथे दिवा लावायचा आहे. ब्रह्मा विष्णू वहे महेशाचं स्वरूप म्हणून आपण तीन अगरबत्त्या घेऊन जाणार आहोत, त्या लावायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही जी साखर नेली आहे ती साखर तुम्हाला मुंग्यांना खायला टाकायची आहे. आता नारळाचा उपाय काय सांगते तुम्हाला बघा. तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, त्याला तीन वेळा तुम्हाला तो कलावा गुंडाळायचा आहे. तीनच वेळा गुंडाळायचा आहे आणि त्यावर तुम्हाला तीन फुलं ठेवायची आहेत. तीन वेळा कलावा गुंडाळून तीन फुलं तुम्हाला त्यावर ठेवायची आहेत आणि त्यावर तुम्हाला खडी साखर ठेवायची आहेत. बघा, आधी आपण सगळी पूजा करून घेतली, त्यानंतर आता आपण हा उपाय करत आहोत. तर तुम्हाला ते नारळ हातामध्ये पकडायचं आहे. नारळाला तीन वेळा गुंडाळलेला कलावा, त्यावरती तीन फुलं आणि खडी साखर हे तुम्हाला दोन्ही हातामध्ये पकडायचं. आता दोन्ही हातामध्ये नारळ पकडलाय, तुम्हाला औदुंबराला सात प्रदक्षिणा मारायच्यात. सात प्रदक्षिणा मारताना तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे. कुठला? ओम द्राम दत्तात्रयाय नमः, ओम द्राम दत्तात्रयाय नमः असं म्हणत तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. बघा, मंत्राचा जापच तुम्हाला करायचा आहे. किती वेळा मोजतोय काय ते नाही, तुम्ही फक्त जाप करत सात प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमची जी इच्छा आहे, तुम्ही जेव्हा पूजा करणार तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा औदुंबराला सांगायची आहे. त्यानंतर तुम्ही तो नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ तुम्ही केंद्रामध्ये स्वामींच्या चरणांशी अर्पण करू शकता किंवा मग दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्हाला तो नारळ तसाच्या तसाच अर्पण करायचा आहे. बघा, दुसरा उपाय सांगते तुम्हाला. दुसरा उपाय जो आहे तो पानांचा आहे. जी आपली नागवेची नागवेलीची जी पानं असतात ना त्याचा. बघा, असं म्हटलं जातं दत्तात्रय हा शब्द दत्त आणि अत्रेय या दा या दोन शब्दांनी मिळ बनलेला आहे. तर काय म्हणतात, दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती असल्याचा असतो. त्याचबरोबर अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे ऋषी अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असं सांगितलं गेलेलं आहे. बघा, आता मी तुम्हाला अकरा विड्याच्या पानांचा उपाय सांगते. बघा, विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे, ज्याला नागवेलीचं पानही काही जण म्हणतात. विड्याच्या पानाच्या टोकाला लक्ष्मीचा वास असतो असं म्हणतात. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा वास असतो, त्याचबरोबर मधोमध सरस्वती देवीचा, डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो, तर मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो, तर सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो आणि पानाच्या खाली म्हणजे पानाच्या खाली मृत्यूदेवतेचा वास असल्याचे सांगितले जाते आहे महा आपल्या शास्त्रामध्ये. या कारणाने आपण जेव्हा तांबूल म्हणजे बघा, म्हणजे जो पानाचा जो सगळ्यात खालचा भाग आहे त्याच्यात मृत्यूदेवतेचा वास असतो असं म्हणतात. म्हणून बघा, जेव्हा तांबूल बनवलं जातं किंवा जेव्हा पानाचा आपण तांबूल कुठून खात असतो, पान बनवून खात असतो, तेव्हा त्याचं मागचं जे बूड आहे ते काढूनच खाल्लं जातं. असो, चला आता आपण पानांचा उपाय मी तुम्हाला सांगते. बघा, अकरा विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. सकाळी तुमच्या घरातली पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही ह्या दोनपैकी कुठलाही उपाय करू शकता किंवा तुम्ही दोन्हीही उपाय केले तरी चालेल. तुमची कुठलीही इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. बघा, अकरा विड्याची पानं घ्यायची आहेत. अकरा पानं तुम्हाला देवासमोर किंवा तुम्हाला दत्त महाराजांच्या फोटोसमोर किंवा स्वामींच्या मूर्तीसमोर तुम्हाला तिथे अकरा पानं अशी मांडायची आहेत. त्यावर तुम्हाला प्रत्येक पानावर पाच पाच लवंग ठेवायच्या आहेत. लवंग.
आता बघा, पानावर ठेवायला आपण पाच लवंग हातात घेतल्या तर तुम्हाला त्या पाच लवंग हातात घेतल्यावर ओम द्राम दत्तात्रयाय नमा तुमची इच्छा सांगायची आहे आणि मग त्या पाच लवंगा तुम्हाला त्या विड्याच्या पानावर, बघा अकरा पानांवर तुम्हाला पाच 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 अशा लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम द्राम दत्तात्रयाय नमा या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा मनापासून देवाला सांगायची आहे, विनंती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक स्वामींची माळ करायची आहे. आता ही सगळी आपण पूजा घरामध्ये केली. त्यानंतर तुम्ही दिवसभरात कधीही हे पानं तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये नेऊन अर्पण करायचे आहेत, सगळी अकरा पानं. बघा, तुम्ही स्वामींच्या मंदिरातही करू शकता किंवा मग दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. अर्पण करताना तुम्हाला तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. हे जे दोन्हीही उपाय आहेत हे तुम्ही चौदाला पण करू शकता आणि पंधराला सुद्धा करू शकता.